नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज बारा फेब्रुवारी म्हणजे सोमवार आणि प्रेफरन्स लॉक करण्याचा आपला आजचा शेवटचा दिवस आहे. मला असं वाटतं बऱ्यापैकी मुलांचे म्हणजे आपले जे अभियोग्यताधारक आहे, भावी शिक्षक आहे, त्यांचे प्रेफरन्स लॉक झालेले आहे, परंतु अजूनही काही जणांचे प्रेफरन्स लॉक नाही आहे किंवा काही जणांना प्रेफरन्स जनरेट करण्यात बऱ्याचशा अडचणी येत आहे. आता तुम्ही मला बरेचसे प्रश्न विचारले ज्याचे मी उत्तरही दिले आहेत तुम्हाला अगोदर, तरी काही विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले नाही आहेत. तर काल पोर्टलवर आयुक्तांच्या मार्फत पुन्हा सूचना आलेल्या आहेत. मी तुम्हाला अगोदर जे सांगितलं होतं अगदी त्याच गोष्टी आता आयुक्तांनी आपल्याला सूचनांद्वारे सांगितल्या आहेत. मी त्या गोष्टींवर बोलणार आहेच. तरी बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होता की आम्हाला प्राधान्यक्रम जनरेट झाले नाहीये किंवा as per your qualification preference will not generate असे काहीतरी त्यांना मेसेज येत आहे. तर मग तुम्हाला प्रेफरन्स जनरेट का होत नाहीये? तर मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की प्रेफरन्स हे तुमच्या मार्क्सनुसार जनरेट होत नाही, तर तुमच्या क्वालिफिकेशननुसार होतात. तुम्हाला एकशे चाळीस मार्क आहे आणि तुम्ही फक्त डी एड अभियोग्यताधारक आहात, T E T C T E टीचा कुठलाच पेपर नाही आहे आणि बी एडही नाही आहे, तर तुम्हाला एकशे चाळीस मार्क असून देखील तुम्हाला एकही प्रेफरन्स येणार नाही. एखाद्या अभियोग्यताधारकाला सत्तर गुण आहेत, टेट परीक्षेमध्ये सत्तर गुण आहे, त्याचं डी एड आहे, टी ई टी आणि सी टी ई टीचे दोन्ही पेपर क्वालिफाईड आहे, तर त्याला एक ते आठ पर्यंतच्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांचे आणि खाजगी व्यवस्थापनांचे प्रेफरन्स येतील. परंतु आणि त्याचबरोबर त्याला सत्तर मार्कच आहेत आणि त्याचं बी एड देखील आहे, त्याचं ग्रॅज्युएशन आहे, तर त्याला नववी दहावीचे देखील जिल्हा परिषद आणि खाजगी व्यवस्थापनाचे प्रा प्राधान्यक्रम येतील आणि त्याचं एम ए देखील आहे, परंतु त्याला मार्क सत्तरच आहे. एम ए म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, मग M S C, M A जे काही असेल तर त्याला अकरावी बारावीचे देखील प्रेफरन्स येतील. तर हे समजून घ्या सगळ्यात सुरुवातीला की मार्कनुसार तुम्हाला प्रेफरन्स जनरेट झालेले नाही, तर क्वालिफिकेशननुसार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मला डी म्हणजे बारावीला एवढे पर्सेंटेज आहे, डी एडला मला एवढे ऐंशीच्या वर आहेत, ग्रॅज्युएशनला एवढे आहे, पोस्ट ग्रॅज्युएशनला एवढे आहेत, परंतु तुम्ही टी ई टी आणि सी टी ई टीचा एकही पेपर नाही आणि तुमचं बी एडही नाही आहे, फक्त तुम्ही डी एड करून बसले तर तुम्हाला क्वालिफाय तर तुम्हाला प्रेफरन्स आलेले नाहीत. तर मी तुम्हाला सुरुवातीलाच या ह्या गोष्टी यासाठी सांगत आहे की असे कॅन्डिडेट आपल्याकडे आहेत की ज्यांचं असं असं आहे की त्यामुळे त्यांना प्रेफरन्स जनरेट झाले झालेले नाही आहेत. मग त्यांना असं वाटतं की आमचं पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण आहे, पी एच डी वगैरेपर्यंत शिक्षण आहे, तर आम्हाला का आले नाही आहेत. तर आता त्याचबरोबर काही आपले विद्यार्थी आहेत की जे आहेत त्यांचं क्वालिफिकेशन आहे परंतु त्यांना प्रेफरन्स आलेले नाही आहेत. मग त्याचं कारण काय, कशामुळे आलेले नाही आहे, किंवा मी या विषयाचं मा विषयामध्ये माझं ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन आहे तर मग मी त्याचे प्रेफरन्स देऊ का, किंवा माझं म्हणजे बऱ्याच जणांना समाजशास्त्रामध्ये सहावी ते आठवीमध्ये समाजशास्त्रामध्ये खूप जण कन्फ्यूज आहेत की मेन विषय माझा तो नाही किंवा हा नाही. आता तुम्हाला बघा, समाजशास्त्र, इतिहास, भूगोल या विषयासाठी कोण कोण क्वालिफाईड आहे यामध्येच बरेचसे जण कन्फ्यूज आहे की ग्रॅज्युएशनला माझा तो नाही आहे, माझा इकॉनॉमिक्स असं आहे. तर या संदर्भामध्ये खुलासा दिलेला आहे.
आयुक्त साहेबांनी किंवा तिथून आपल्याला आयुक्त कार्यालयातून सूचना आल्या आहेत. त्या सूचना आपण फक्त वाचणार नाही तर तुम्ही समजून देखील आपण तो त्या घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सूचना बघूया.
बघा फ्रेंड्स, अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी शिक्षक पदभरतीबद्दल एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि इथे शंका समाधान म्हणजे तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका शंका उत्पन्न झालेल्या होत्या, तुम्हाला जे काही शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये प्रॉब्लेम्स येत होते तर त्या संदर्भामध्ये सूचना पत्रक काढलेलं आहे. यातली प्रत्येक सूचना जी आहे ना मित्रांनो, याबद्दल मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता तुम्ही सूचना बघसाल तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर पहिली आणि खूप महत्त्वाची सूचना आहे, ज्याबद्दल मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की सहावी ते आठवी व नववी दहावी या गटातील केवळ बी कॉम अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना पदवी स्तरावरील प्रचलित तरतुदीनुसार मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार पात्र ठरत नाही. बघा मित्रांनो, सहावी ते दहावी असेच उमेदवार पात्र आहेत ज्यांच्या पदवीला जो विषय सहावी ते दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये शिकवला जातो असा विषय घेऊन ते पदवी उत्तीर्ण असायला हवे, प्लस त्यांचं बी एड, डी एड किंवा बी एड, सहावी ते आठवी असेल तर डी एड आणि नववी दहावीसाठी बी एड असायला हवं. परंतु बी कॉम अर्हता धार धारण करणाऱ्या विद्यार्थ्यांचे विषय नसल्यामुळे ते इलिजिबल नाही आहेत. हे खूप अगोदर मी सांगितलं होतं. बी कॉमच्या विद्यार्थ्यांनी मला मेसेजेस केले होते की मॅडम आम्ही इलिजिबल नाही आहे का? तर तुमचं डी एड असेल तर तुम्ही इलिजिबल आहात एक ते पाचसाठी, परंतु सहा ते आठ किंवा नववी दहावीसाठी म्हणजे सहावी ते दहावीसाठी बी कॉमवाले इलिजिबल नाही आहे, म्हणून त्यांना ते प्रेफरन्स आलेले नाही. त्यानंतर बी कॉमसह अन्य अर्हता धारण करत असतील तर, म्हणजे बी कॉम कॅन्डिडेट आहे परंतु अन्य काही त्यांनी अर्हता धारण केले असेल तर त्या अर्हतेनुसार पात्र पात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. उदाहरणार्थ बी कॉम अर्हता अर्हतेनंतर एम कॉम धारण करीत असल्यास त्यांना त्यांच्या पात्रतेनुसार अकरावी बारावीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. बघा, बी कॉम केलंय सहावी ते दहावीचं नाही होणार, परंतु एम कॉम केल्यामुळे अकरावी बारावीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील, कारण अकरावी बारावी स्तरावर विषयानुसार शिक्षक घेतले जातात आणि वेगवेगळे विषय असतात, तर एम कॉमचे विषय तिथे असतात, त्यामुळे त्यांना ते प्रेफरन्स येतील. म्हणजे ज्यांचं बी कॉम आणि एम कॉम आहे त्यांना सहा ते दहा नाही परंतु अकरा बाराचे प्राधान्यक्रम येतील. असा उमेदवार बी कॉम अर्हतेसह डी एड असेल व डी टी पेपर क्रमांक एक उत्तीर्ण असेल तर त्याला पहिली ते पाचवीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. म्हणजे ज्याचं डी एड जे डी एड झालेले आहेत बी कॉम कॅन्डिडेट आणि त्याचा T T T E T आणि सी टी ई टीचा पेपर क्रमांक एक उत्तीर्ण आहे त्यांना एक ते पाचचे प्राधान्यक्रम येतील. तर त्यामुळे आता तुमच्या इथे लक्षात आलंच असेल की बी कॉमवाल्यांना प्राधान्यक्रम का आले नाही. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बी कॉम आहे मॅडम, प्राधान्यक्रम नाही आले. मी याआधी तुम्हाला हे सांग हा मुद्दा सांगितला होता. आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, इथे खूप जण कन्फ्यूज होतात. मी काल याचे उत्तर बऱ्याच जणांना दिले आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल. बघा मित्रांनो, इयत्ता सहावी ते आठवी या गटातील पात्र उमेदवारांना इतिहास, भूगोल आणि सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी, बघा इतिहास, भूगोल आणि सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी काय पाहिजे? मुख्य विषय. पदवीचा मुख्य विषय कोणता पाहिजे? इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन हे मुख्य विषय असणारे उमेदवार पात्र असतील. म्हणजे तुमच्या पदवीला इतिहास मुख्य विषय असेल तर तुम्ही इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्र तिन्हीला पात्र असाल. तुमच्या पदवीच्या मुख्य विषयामध्ये भूगोल असेल तर तुम्ही इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्र या सर्वांना पात्र असाल. अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन हे देखील विषय तुमच्या पदवीच्या मुख्य विषयाला असतील तर तुम्ही इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्राला पात्र असाल. मुख्य विषय हा मुद्दा समजून घ्या, फक्त मुख्य विषय असायला पाहिजे. मात्र पदवीला मुख्य विषय दोन असू शकतात, तीन असू शकतात किंवा जास्तही असू शकतात. परंतु तुमचं सर्टिफिकेट बघा, सर्टिफिकेटवर दिलेलं आहे मुख्य विषय कोणते, अदर विषय कोणते. जिथं ज्या ज्या ठिकाणी तुमचा मुख्य विषय आहे तो समजून घ्या, त्यापैकी कुठले कुठले पाहिजे आपल्याला. जर तुम्हाला समाजशास्त्राला क्वालिफाईड व्हायचं आहे, म्हणजे ज्या ज्या जागा आहे बघा, काही जागा आलेल्या आहेत, काही ठिकाणी समाजशास्त्र, समाजशास्त्र, समाजशास्त्र आलेलं आहे. मग अशा वेळी कोण इलिजिबल आहे? ज्याचं ग्रॅज्युएशन इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन यामध्ये झालेलं आहे ते सर्व समाजशास्त्राला इलिजिबल आहे. ज्या ठिकाणी भूगोलाचा प्राधान्यक्रम आलाय मग अशा ठिकाणी कोण इलिजिबल? फक्त भूगोलावाले का? नाही. इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन. ज्या ठिकाणी इतिहासाचा प्राधान्यक्रम आलेला आहे मग त्या ठिकाणी कोण इलिजिबल? ज्यांनी मुख्य विषय कोणता घेतला? इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन हा मुख्य विषय घेतला आहे, हे इलिजिबल आहे. मुख्य विषय आणि अदर सब्जेक्ट म्हणजे गौण विषय हे समजून घ्या. काहींच्या सर्टिफिकेटवर किंवा तुमच्या मार्क मेमोवर, फायनल इयरच्या मार्क मेमोवर स्पेशल सब्जेक्ट आणि अदर सब्जेक्ट दिलेला आहे. जर तुमचा स्पेशल सब्जेक्ट असेल तर मग तुम्ही समजून घ्या की बाबा आपल्याला यामध्ये प्राधान्य हे मुख्य विषय आपले आहेत तर यामध्ये आपल्याला प्राधान्यक्रम उपलब्ध होऊ शकतात. बऱ्याच जणांचा मुख्य विषय लँग्वेज आहे आणि अदर सब्जेक्टमध्ये समाजशास्त्र येत असेल, समाजशास्त्र किंवा इतिहास वगैरे येत असेल तर मग बघा तुमचा मुख्य विषय तो नाही आहे, मग तुम्ही इलिजिबल नाही आहे, हे समजून घ्या. मी कालपासून तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, बरेच जण कन्फ्यूज होत आहेत, तर आम्हाला असं वाटतं आज तुम्हाला क्लिअर झालं असेल, कारण की इथं व्यवस्थित सूचना आली आहे आणि मी देखील थोडीशी व्यवस्थित एक्सप्लेन केली असं मला वाटतंय की बाबा तुमचा मुख्य विषय असायला पाहिजे. मग तुम्ही हे आता जे वाय सी एमवाले विद्यार्थी आहेत बघा, त्यांचे दोन्ही मुख्यच विषय आहेत तर ते इलिजिबल आहे, मग ते लँग्वेजला पण आहे आणि ते इथे समाजशास्त्राला पण आहे. आणि काही ठिकाणी तीन तीन विषय ते पण मुख्य आहेत बरं बरं परंतु कसं आहे की सगळे सर्टिफिकेट आपल्याकडे नाही आहे, कोणाकडे असेल तर तुम्ही तुमचा मुख्य विषय, सामान्य विषय, अदर विषय काय त्याला नाव दिलं आहे ते बघून घ्या. मुख्य विषयानुसार प्राधान्यक्रम येत आहे. मग तुम्हाला तुमचं जर भाषा विषय म्हणजे भाषेमध्ये म मराठी असो, इंग्लिश असो किंवा मग समाजशास्त्र हे तिन्ही विषय मुख्य असतील तर तुम्हाला सगळे प्राधान्यक्रम असेल आले असेल तर तुम्ही सगळे द्या. मला असं वाटतं आता बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर झाल्या आहेत. आता हा पण खूप महत्त्वाचा मुद्दा, काही उमेदवारांना शासन निर्णय अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर जन्मलेल्या हयात अपत्यांची संख्या दोनपेक्षा अधिक, त्याला अपवाद काय आहे, दुसऱ्या अपत्याच्या वेळी जुळे किंवा तिळे झाले असल्यास असल्याने अधिक असल्याने असे उमेदवार नोकरीसाठी पात्र नाही. यास्तव या प्रकारच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नाही. आता बघा, ज्या उमेदवारांना अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर जर तीन अपत्य असतील तर अशा वेळी देखील तुम तुम्हाला प्राधान्यक्रम येणार नाही. परंतु एक्सेप्शन काय आहे की तुमचं फर्स्ट चाइल्ड मुलगा म्हणजे एक मूल आहे तुम्हाला मूल आणि त्यानंतर सेकंड चाइल्ड तुम्हाला ट्विन्स होत असेल, जुळं होत असेल तर तुम्ही पात्र आहात. फर्स्ट चाइल्ड आहे तुम्हाला, सेकंड टाइम सेकंड टाइम तुम्हाला तिळं होत आहे तरी तुम्ही पात्र आहात. परंतु तुमचं फर्स्ट टाइमच जुळं आहे, मग सेकंड टाइम पुन्हा तुम्ही चान्स घेऊन पुन्हा तुम्हाला एक अपत्य झाला तर अशा अशा वेळी ते तीन होतात, तर मग त्यावेळी तुम्ही इलिजिबल नाही. तर मग हे समजून घ्या, सेकंड टाइम चालतंय जुळं किंवा तिळं, पण फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम असेल तर मग सेकंड चान्स घेता येत नाही. म्हणजे तुम्हाला तीन अपत्य नको, हे लक्षात घ्या. ज्यांना असतील त्यांना देखील प्राधान्यक्रम आलेले नाही. त्यानंतर हा पुढचा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, यामुळे देखील तुम्हाला प्राधान्यक्रम आलेले नाही. स्थानिक स्वराज्य संस्था पहिली ते बारावी व खाजगी खाजगी संस्थातील पहिली ते आठवी. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पहिली ते बारावीसाठी सेम निकष आहे, परंतु खाजगीमध्ये एक ते आठसाठी सेम आहे, नऊ ते बारासाठी थोडासा बदल आहे. तर तो काय आहे तो बघून घेऊया आपण. शासन निर्णय एक एक दोन हजार एकोणावीस, सात दोन एकोणावीस, पंचवीस दोन एकोणावीस, सोळा पाच एकोणावीस, सोळा बारा सहा एकोणावीस, अकरा दहा अकरा बावीस मधील तरतुदीनुसार गट व गटातील विषयासाठी वया त्या व त्याचबरोबर वयासाठी विचार घेणार घेतले जाणार आहे. आता बघा तुम्ही की कशा प्रकारे गोष्टी होत आहेत. आता इथे वयोमर्यादा देखील दिली आहे आणि तुम्हाला किती पर्सेंटेज वगैरे पाहिजे ते पण दिलं आहे. पहिली ते पाचवीमध्ये तुमचं बारावी बारावीमध्ये तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी पंचेचाळीस टक्के पाहिजे, म्हणजे एक ते पाचसाठी तुम्हाला इलिजिबल होण्यासाठी खुल्या प्रवर्गामध्ये पंचेचाळीस टक्के आणि आरक्षितमध्ये चाळीस टक्के पाहिजे. आता तुम्ही टी ई टी पेपर एक आहात पास, तुमचं डी एडही झालेलं आहे, परंतु तुम्ही ओपनमध्ये आहात आणि तुम्हाला चाळीसच टक्के बेचाळीसच टक्के, तर मग तुम्ही इलिजिबल नाही. त्याचबरोबर कास्टचं पण सेम आहे की तुम्ही कास्टमध्ये आहात आणि तुम्हाला टी ई टीचा पेपर क्रमांक एक उत्तीर्ण आहे, डी एड आहे, परंतु तुम्हाला जे पर्सेंटेज आहे ते चाळीस टक्क्यापेक्षा कमी आहेत, मग तुम्ही इलिजिबल नाही आहेत. मग किती टक्के पाहिजे तर ओपनमध्ये चा पंचेचाळीस आणि कास्टमध्ये चाळीस. त्यानंतर सहा ते आठमध्ये पदवी पदवीमध्ये खुल्या प्रवर्गाला पंचेचाळीस आणि आरक्षितला चाळीस, म्हणजे एक ते आठसाठी सेम क्वालिफिकेशन. नववी दहावीला बघा पदवीमध्ये पदवीमध्ये खुला आणि आरक्षित दोन्हींना पन्नास टक्के आणि अकरावी बारावीला देखील पदव्युत्तर पदवीमध्ये खुला आणि आरक्षित दोन्हींना पन्नास टक्के पाहिजे, तरच तुम्ही इलिजिबल आहात. वयोमर्यादा दिलेली आहे मित्रांनो. वयो मर्यादा मर्यादांमध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला परीक्षा देऊ दिली असं झालं, परीक्षेच्या वेळी देखील वेगळी म्हणजे वयोमर्यादा त्यावेळी काय केलं त्यांनी फॉर्म एक्सेप्ट केला. ॲक्च्युली वय नसताना ना फॉर्म एक्सेप्ट केलाच गेला नाही पाहिजे, म्हणजे हा प्रॉब्लेम आला नसता.
वयोमर्यादा मर्यादा शासन निर्णय दहा अकरा दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार जाहिरातीच्या दिनांकास म्हणजेच जाहिरात देण्याची सुविधा पोर्टलवर सोळा दहा दोन हजार तेवीस रोजी दिली आहे. बघा प्रॉब्लेम कसा झाला इथे की एक्झाम आधी झाली परंतु जाहिरातीच्या दिनांकाला त्यांनी वयोमर्यादा ठरवली. त्यांनी वयो वयोमर्यादा ही एक्झामच्या डेटला ठरवायला हवी होती, परंतु आता यास्तव उमेदवाराचे वय तेवीस दहा दोन हजार तेवीस रोजीचे विचारात घेत आहे, म्हणजे ते तेवीस ऑक्टोबरचे वय विचारात घेत आहे, परंतु ज्यावेळी एक्झाम दिली आहे ना, एक्झाम जवळजवळ त्यापूर्वी दिलेली आहे, दहा महिने आठ महिने अगोदर दिलेली आहे, त्यावेळी त्यांचं वय होतं, परंतु जाहिरातीच्या दिनांकास वय विचारात घेतलं जातं, कारण प्रचलित भरती प्रक्रिया जी आहेत अदर डिपार्टमेंटच्या जाहिराती येतात, त्यानंतर विद्यार्थी फॉर्म भरतात, एक्झाम होते, त्यामुळे जाहिरातीच्या याला वय बरोबर आहे. आपल्याकडे एक्झाम आधी होते, त्यानंतर दहा दहा महिन्यांनी वर्षभराने जाहिरात येते आणि मग जाहिरातीला वय वयोमर्यादा लागल्यामुळे विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम होत आहे. आता हे सरळ सरळ प्रशासनाची चूक आहे, पण यामध्ये आता आपण काय बोलायचं, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे कष्ट, त्यांचं त्यांचं ते एक हजार रुपये गेले, एक हजार जाण्यापेक्षा मला असं वाटतं की त्यांनी जो अभ्यास केला आहे ना त्यावेळी, जे वीस दिवस त्या स्ट्रेसमध्ये राहिले, अभ्यास केला, रिझल्ट लागला आणि जी त्यांची वर्षभर मानसिकता होती की आत्ता येईल जाहिरात, मग येईल, मग येईल, मग आमचं सिलेक्शन होईल, तर तो एक वर्ष या गोष्टीने भरून निघणार नाही. चला तर आता यावर बोलून फायदा नाही. खाजगी संस्थांतील रिक्त पदांसाठी नव नववी ते दहावी साठी पदवी स्तरावर उत्तीर्ण श्रेणी व अकरावी बारावीसाठी पदव्युत्तर पदवी स्तरावर किमान द्वितीय श्रेणी आवश्यक आहे. दोन्हीकडे द्वितीय श्रेणी आहे. तसेच कम कम कमाल वयोमर्यादा देखील लागू करण्यात आलेली नाही. इथे वयोमर्यादा नाही लागू करण्यात आली, परंतु त्यांनी सांगितलेलं आहे की द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा मित्रांनो, उमेदवारास त्याच्या स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केल्यानुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह दोन प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहे. उमेदवार उमेदवार त्याच्या सोयीनुसार पसंतीक्रम नमूद करून प्राधान्यक्रम लॉक करणार आहे. तथापि उमेदवारास बंधनकारक सर्व लॉक म्हणजे सर्व प्राधान्यक्रम लॉक करणे बंधनकारक नाही. हा मुद्दा मी कालच सांगितला होता. काल ज्यांनी आपल्याला कमेंट केले असेल तिथं मी दिला आहे की तुम्हाला बंधनकारक नाही. त्यांचं म्हणणं होतं, एक कमेंट होती की मॅडम मला एकशे तीस मार्क आहे समथिंग, त्यांना मार्क्स होते आणि मला फक्त मी एक म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूचेच प्राधान्यक्रम लॉक केले आहेत, परंतु मला मेसेज येतं की तुम्ही लॉक नाही केले, तर मग मी लॉक कर म्हणजे कंपल्सरी आहे का, तर मी त्यांना रिप्लाय दिला होता की बंधनकारक नाही, तुम्हाला जर फक्त विदाऊट इंटरव्ह्यूचे द्यायचे आहेत तर तुम्ही देऊ शकतात, पण तुम्हाला असं वाटत असेल की नाही मी द्यायला हवे तर तुम्ही द्या, नसेल वाटत तर देऊ नका. तसेच उमेदवार त्यांच्या सोयीनुसार प्राधान्यक्रम लॉक करू शकतात. हा तर हा मुद्दा आपण बघितलेला आहे. असं नाही की तुम्ही दोन्ही दिले पाहिजे, पण जर दिले तर तुमचाच फायदा आहे, नाही पण दिले तरी काही तोटा नाही आहे. उमेदवार आणि चांगले मार्क्स असेल तर द्यायची गरज नाही, हो ना.
उमेदवारास सध्या आलेल्या जाहिरातीनुसार त्याच्या सोयीचे पद सोयीचे पदे नसल्यास उमेदवार आता असलेले प्राधान्यक्रम लॉक नाही लॉक केले नाही तरी उमेदवाराने यानंतर नव्याने जाहिराती आल्यास तो पात्र असणार आहे. बघा आता मित्रांनो, आता जरी तुम्ही लॉक नाही केलं समजा तुमचं, तर तुम्ही नेक्स्ट टाईम तुमचं तुम्ही पात्र असणार आहात. त्यानंतर पुढचं बघूया. उमेदवाराने ज्या क्रमाने उमेदवाराने ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले होते केले त्या क्रमाने उमेदवार गुणवत्तेनुसार त्याची शिफारस केली जाई जाते आणि उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर शिफारस होईल त्यानंतर त्या प्राधान्य प्राधान्यक्रम विचारात घेतले जात नाही. बघा तुमचं ज्या प्रकारे ज्या सिक्वेन्स म्हणजे तुम्ही सिक्वेन्स कसाही लावा, एक ते पाच आधी घ्या, सहा ते आठ आधी घ्या किंवा अकरा बारा, जे तुम्हाला आधी घ्यायचं आहे तुमच्या पद्धतीने घे घ्यावं. परंतु असं आहे की तुमचं शिफारस जिथं झाली असेल तर ते प्राधा नंतर तो प्राधान्यक्रम विचारात घेतला जात नाही नेक्स्ट टाय नेक्स्ट टाईमला. म्हणजे कसं, जर एक ते पाचला तुमची शिफारस झाली आहे तर मग एक ते पाचसाठी तुम्ही नाही, नंतर तुम्हाला सहा ते आठ, नऊ, दहा अशा वरच्या क्लासेससाठी तुमचा विचार केला जातो. उमेदवाराची मुलाखतीशिवाय या प्रकारामध्ये ज्या गटात निवड झाली असेल तर तो गट वगळून त्यापेक्षा वरच्या गटातील खाजगी संस्थांना विचार संस्थांना विचारात घेतले जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक केल्यास त्यांच्यासाठी सोयीस्कर होणार. आता बघा, दोन्ही जर तुम्ही लॉक केले आणि इथे समजा तुमची विना मुलाखतमध्ये एक ते पाचसाठी झालं तर तुम्ही मुलाखतीसाठी सहा ते आठ, नऊ, दहा, अकरा, बारा म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी इलिजिबल असाल तर तिथं तुम्ही जाणार, पुन्हा एक ते पाचला होणार नाही. मला बरेच जण हा प्रश्न विचारत होते की मॅडम आमचं झाला, मी रयतमध्ये वगैरे भरला आणि तिथे झालं, पण मग आता पुन्हा मुलाखती सहमध्ये आम्हाला संधी मिळेल का? तर तुम्ही ज्या गटासाठी झाले ना मित्रांनो त्याच्यापेक्षा वरच्या गटासाठी तुम्हाला संधी मिळणार आहे. आणि त्यानंतर बघा, उमेदवारांना जनरेट झालेले प्राधान्यक्रम त्याच्या स्वप्रमाणपत्रात नोंद केल्या आले केल्या असलेल्या माहितीनुसार होत आहेत. यास्तव उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्याने अथवा कमी ज कमी अधिक जनरेट हो होत असल्यास उमेदवाराने स्व सर्वप्रथम नोंद केलेली माहिती तपासावी. आता इथे एक मुद्दा मला तुम्हाला क्लिअर करायचा आहे मित्रांनो. बऱ्याच जणांचं बरंचसं क्वालिफिकेशन आहे, मग बऱ्याच जणांनी काय केलं की डी एड टाकलंच नाही, फक्त हायर क्वालिफिकेशन टाकलं, म्हणजे बी एड टाकलं, एम ए किंवा काय तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे टाकलं, डी एड टाकलंच नाही. पण आता तुम्हाला असं वाटत आहे की आम्ही डी एड न टाकल्यामुळे काय झालं की तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात जास्त जागा एक ते पाचला आहे, तसंच असतं, कारण प्राथमिक स्तरावरच्या जिल्हा परिषद शाळा सर्वात जास्त आहे, त्यामुळे त्या जागा खूप जास्त असल्यामुळे तिथले प्राधान्यक्रम म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूचे एक ते पाचच्या विद्यार्थ्यांना जास्त आले. मग अशा वेळी तुम्ही ते टाकलंच नाही, तुम्ही आहे इलिजिबल टाकलंच नाही, त्यामुळे पण तुम्हाला नाही आले, तुमचं झालंच नाही आहे डी एड त्यामुळे पण तुम्हाला नाही आले. म्हणजे तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट झालेले आहेत, मार्कांनुसार नाही. प्राधान्यक्रम हे तुमच्या क्वालिफिकेशननुसार येणार आहे आणि तुमचं सिलेक्शन हे तुमच्या मार्कांनुसार होणार आहे. मला असं वाटतं बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या. यातल्या मी नाईंटी नाईन पर्सेंट गोष्टी तुम्हाला अगोदरच सांगितलेल्या आहेत. आता याच गोष्टी बरं झालं हे नोटिफिकेशन निघालं, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे, कारण खूप विद्यार्थी कन्फ्यूज आहे. आपल्याकडे जे विद्यार्थी आले होते, म्हणजे जे अभियोग्यताधारक शिक्षक आपल्याकडे आले होते, त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न केलाच आहे. म्हणजे प्रत्येकाला मी बऱ्यापैकी रिप्लाय दिले. त्याचबरोबर आपल्या ज्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुमचे प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुमच्या गोष्टी तेव्हा क्लिअर झाल्या असतील, नसतीलही झाल्या तर आज पुन्हा ह्या हा व्हिडिओ आहे किंवा या सूचना आलेल्या आहेत. सूच या सूचनांवर व्हिडिओ बन बनवण्याचा मुख्य उद्देश असा की बरेचसे जण कन्फ्यूज होते, त्यामुळे आता तुमचे कोणी फ्रेंड्स असे कन्फ्यूज असतील तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि अशाच अपडेटसाठी आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.